बाळे येथील श्री खंडोबा देवस्थानच्या यात्रेला शनिवारी सात डिसेंबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांनी प्रारंभ होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
या निमित्तानं यात्रा काळात शनिवारी चंपाषष्ठी आणि चार रविवारी विविध धार्मिक कार्यक्रम तसंच पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोमवारी दोन डिसेंबर रोजी घटस्थापना झाल्यानंतर चंपाषष्ठीनिमित्त शनिवारी सात डिसेंबर रोजी काकड आरती, अभिषेक आणि महापूजा तसंच पालखी सोहळ्यानं यात्रेला उत्साहात मंगलमय वातावरणात प्रारंभ होणार आहे. शनिवारी तसंच पहिल्या रविवारी आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस डिसेंबर या चार रविवारी असे एकूण चार दिवस खंडोबा देवाची यात्रा भरणार आहे. प्रत्येक रविवारी पहाटे पाच वाजता काकड आरती, सकाळी आठ वाजता अभिषेक आणि महापूजा, रात्री आठ वाजता अभिषेक आणि महापूजा, सायंकाळी सात वाजता घोडा आणि नंदीध्वजासह पालखी सोहळा निघणार आहे. बांगरषष्ठी रविवारी पाच जानेवारी रोजी महाप्रसाद वाटपानं या यात्रेची सांगता होणार आहे.
ज्या डिसेंबर दोन हजार चोवीसला चंपाषष्ठी दिवशी यात्रेला सुरुवात होणार आहे व तिथून जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे चार रविवार आहेत, आठ डिसेंबर, पंधरा डिसेंबर, बावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर असे चार रविवार यात्रा भरणार असून मंदिर प्रशासनाच्या वतीनं जे काही यात्रेच्या तयार आहेत, मग कलर देणं असू दे, स्वच्छतेच्या गोष्टी असू देत, क पालखी मार्गावरील जे काय अडथळे दूर करण्यासाठी जे प्रयत्न आहेत, स त्या सगळ्या गोष्टीचे कामं हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले असून श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान हे महाराष्ट्रातील कोट्यावधी लोकांचं कुलदैवत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रातून भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. जवळपास ह्या चार एकसठ व चार रविवारी मिळून किमान अडीच ते तीन लाख भाविक दर्शन घ्यायचा अंदाज आहे.
सात डिसेंबरपासून यात्रेला सुरुवात होत आहे. तर यात्रेतील जे काही धार्मिक विधी आहेत त्या मंदिरामध्ये सकाळी पहाटे पाच वाजता काकड आरतीने सुरुवात होते. तसेच सकाळी आठ वाजता महाआरती व अभिषेक करून देवाची पूजा होते आणि मंदिर आठ नंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येतं. तसेच दिवसभर मंदिरामध्ये जागरण गोंधळ, तळी भंडारा उचलणे, वारू सोडणे, जावळ काढणे इत्यादी धार्मिक कार्यक्रम दिवसभर होत असतात. त्यानंतर संध्याकाळी आठ वाजता पुन्हा महाआरती होऊन अभिषेक होऊन मंदिर देवाची पालखी गाव प्रदक्षिणेसाठी निघत.